पुणे ते कोल्हापूर दरम्यान आशियाई महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत. त्यामुळे स्थानिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून तीन तासाच्या प्रवासाला सात तास लागत आहेत. असे असतानाही महामार्गावरील टोलनाक्यावर निर्धास्तपणे टोल वसुली सुरू आहे. टोल वसुली बंद करावी या मागणीसाठी शनिवारी या मार्गावरील पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच टोलनाक्यांवर काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलने करण्यात आली. तासवडे तालुका कराड येथील टोलनाक्यावर माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांनी तासवडे टोलनाक्यावर आक्रमक भूमिका घेत हल्लाबोल केला. सकाळी साडेनऊ ते दुपारी अडीचपर्यंत टोलनाक्यावर संपूर्ण वाहने टोल फ्री सोडण्यात आली. तसेच पंधरा मिनिटे महामार्ग रोखून घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण विभागाने सध्याच्या टोल वसुलीत रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अधिकची पंचवीस टक्के सवलत देण्याचे मान्य केल्याने दुपारी अडीचच्या सुमारास आंदोलन तात्पुरते स्थगित केल्याचे माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी जाहीर केले.
आज सातारा जिल्ह्यामध्ये जे दोन टोल नाके आहेत, एक कराड तालुक्यामध्ये तासवडे आणि आणेवाडी तालुका साताऱ्यामध्ये आणेवाडी, हे दोन टोल आपल्याकडे आहेत. संग्राम थोपटे यांनी खेड शिवापूरच्या नाक्यावर आंदोलन केलं होतं आणि बंटी पाटील यांनी त्यांच्या कोल्हापूरच्या सहकार्यांनी, काही सांगलीच्या सहकार्यांनी तिन्ही नाक्यावर आंदोलन केलं होतं. आज मला वाटतं आंशिक दृष्टीने हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. अजून हा लढा संपलेला नाही. त्याचबरोबर आपले जे रस्त्याला जे पाणी अडतंय त्यामुळे शेतं ते नुकसान होतंय, कामाचा दर्जाचा विषय आहे. साईड रोडला खड्डे बुजवून साईड रोड सर्व्हिस रोड दुरुस्त करायचे तरी सात दिवसामध्ये सगळे खड्डे बुजवून ते दुरुस्त करतो असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आता आपलं हे आंशिक आंदोलन यशस्वी झालेलं आहे. अजूनही अतिरिक्त पंचवीस टक्क्याकरता प्रशासनाने वेळ मागितलेला आहे. त्यामुळं तिन्ही चारही टोल नाक्यामध्ये जे तिथले आंदोलक आहेत त्यांच्याशी चर्चा करून आता अधिकृतपणे तासोड्याचं हे टोल आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत, समाप्त करत आहोत. आपण सगळ्यांनी या ठिकाणी जे परिश्रम घेतले सकाळी त्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. पोलीस प्रशासनाने देखील सहकार्य केलं, नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी, टोलवाल्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. आज आमची लढाई आहे की या रस्त्याचा दर कामाचा दर्जा चांगला राहायला पाहिजे आणि त्याचबरोबर अपघात न होता लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि रस्त्याचं काम चालू असताना पूर्ण टोल घेता कामा नये, ही अंशतः मागणी मान्य झालेली आहे, त्याचं पत्र मिळालेलं आहे. पण अजून हा पूर्ण मागणी होण्याकरता पन्नास टक्के कन्सेशन मिळण्याकरता आपल्याला लढा चालू ठेवावा लागेल. पुन्हा एकदा इथं उपस्थित सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.